2024 Mahashivratri आणि महाशिवरात्र आपण कधी साजरं करायचं आहे आणि त्याचबरोबर निशित काल म्हणजे नक्की काय, तर निशितकालीच पूजा का करायची असते आणि शिवशंकरांची पूजा कशी करायची याविषयीची, घरच्या घरी कशी करता येईल किंवा मंदिरात जाऊन कशी करायची याविषयीची माहिती आणि शुभमुहूर्त मी आपणाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही महाशिवरात्रीचे पूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. तर भारतीय संस्कृतीमध्ये महाशिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. देशभरामध्ये महादेवांची हजारो मंदिरं असल्याने, अनेकांचे आराध्य असल्याने महादेवाची भारतात मोठ्या प्रमाणामध्ये पूजा, उपवास, आराधना केली जाते. श्रावणानंतर शिवपूजनासाठी सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह रात्री 12 वाजता झाला होता आणि त्या रात्री 12च्या पुढे होणारा जो काळ आहे यालाच निशित काळ असे म्हणायचे. तर निशित काळ म्हणजे नक्की काय, तर निशित काळ म्हणजे सर्व शिवरात्रीमध्ये सर्वोच्च मान्यता जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते आणि या काळात निशित काळ असे म्हणतात. या काळात केलेली पूजा, उपासना, आराधना, अभिषेक, नामस्मरण हे पुण्यफलदायक असते असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री असणाऱ्या निशित काळात प्रदोष शिवरात्री व्रत करावे असे सांगितले जाते. शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्याने निशित काळाला सर्वात प्रभावी मानले जाते. तर निशित काळ ह्यावेळेस जो आहे तो महाशिवरात्रीला हा 8 मार्चला, 8 मार्च शुक्रवारी रात्री 12 वाजून 25 मिनिटं ते उत्तर रात्री 1 वाजून 13 मिनिटापर्यंत निशित काल आहे. आणि यावेळेस आपण श्री महादेवांची आणि माता पार्वतीची उपासना, व्रत, पूजा हे आपण करायचे आहे. तर ते कशा पद्धतीने आपल्याला करता येईल, तर महाशिवरात्रीला एकतर आपण शक्यतो लोक महाशिवरात्रीला जी महादेवाची तीर्थक्षेत्र आहेत त्या तीर्थक्षेत्रावर काही लोक जात असतात. त्यामध्ये भारतातील काशी, रामेश्वर, गोकर्ण, वैद्यनाथ, परळी किंवा 12 ज्योतिर्लिंग आहेत त्यापैकी कोणतेही, किंवा पश्चिम महाराष्ट्रातील माण तालुक्यात शिखर शिंगणापूर, त्याला मोठा महादेव असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी सुद्धा जाऊन लोक ही महादेवाची पूजा करत असतात आणि पार्वती मातेचं आणि शिवशंकरांचा विवाह मोठ्या थाटामाटात काही ठिकाणी केला जातो. तर तो विवाह सोहळा सुद्धा काही लोक पाहत असतात. पण आपण ही पूजा करताना घरच्या घरी कशी करायची किंवा मंदिरात जाऊन कशी करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगतो. तर 8 तारखेला आपण ब्रह्ममुहूर्तावर पहाटे उठायचं आहे. पहाटे उठल्यानंतर जर नदी जवळ असेल तर किंवा कोणत्याही मोठ्या नदीमध्ये तुम्ही स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देऊन आपण घरी आल्यानंतर आपण आपली नित्यदेवपूजा करायची. प्रत्येकाच्या घरीच महादेवाची पिंड असते असं नाही, पण ज्याच्या घरी असेल त्यांनी केलं तर चालेल. किंवा मंदिरात जर तुम्ही गेला, प्रत्येक मंदिरामध्ये महादेवाची पिंड असते, कोणत्याही देवतेचं मंदिर असू द्या महादेवाची पिंड असतेच. तर अशा ठिकाणी जाऊन सुद्धा आपण पूजा केली तरी सुद्धा चालते. तर आपण काय करायचं आहे, महादेवांना वेगवेगळ्या प्रकारचे अभिषेक करण्याची प्रथा आहे. म्हणजे दुधाचा अभिषेक, पंचामृताचा अभिषेक, मधाचा अभिषेक, असा माझा व्हिडिओ आहे, पूर्वीचे व्हिडिओ माझे त्यामध्ये व्हिडिओ आहे की वेगवेगळ्या पद्धतीची महादेवांना पूजा अभिषेक करण्यासाठी काय काय वापरायचं आणि त्याची काय फलप्राप्ती होते. तर शक्यतो महादेवांना सगळ्यात प्रिय आहे ते आहे दूध. आणि आपल्याला दूध जर चांगलं देशी गाईचं मिळालं दूध तर दूध, कच्चं दूध नेहमी अभिषेक करताना, पंचामृत करताना हे कच्चं दूधच वापरायचं आहे. नेहमी तुम्ही गरम केलेलं दूध वापरू नये, फक्त कच्चं दूधच वापरायचं आहे. आणि कच्च्या दुधामध्ये आपण पंचामृत म्हणजे बाकीचं सगळं टाकून पंचामृत तयार करून पंचामृतानं सुद्धा अभिषेक केला जातो. पण नुसतं कच्चं दूध जरी घेतलं तरी सुद्धा चालतं. पण आता जी लोक काय करतात की प्लास्टिकची पिशवी आणायची आणि ती डायरेक्ट महादेवाच्या पिंडीवर ती पिशवी फोडायची आणि त्याचाच अभिषेक करायचा. असं करायचं नाही. तर ते जे दूध आहे तुम्ही ते भांड्यामध्ये घ्या, भांड्यामध्ये घेऊन त्याचे बारीक जलधारा अगदी हळूच अगदी तुम्ही धार तिची महादेवाच्या पिंडीवर सोडायचे आणि आपण ओम नमः शिवायचा जप म्हणत राहायचं. तर पहिल्यांदा काय करा, तुम्ही थोडंसं जल अर्पण करा. जल अर्पण केल्यानंतर परत दूध अर्पण करा महादेवाच्या पिंडीवर आणि दूध अर्पण केल्यानंतर पुन्हा पंचामृत आपलं पुन्हा पाणी आपण अर्पण करा आणि महादेवाच्या पिंडीला स्वच्छ करून घ्या आणि त्यावर तुम्ही भस्म लावायचा आहे. महादेवांना नेहमी भस्म लावायचा किंवा चंदन लाव चंदन तुमच्याकडे अवेलेबल असेल तर चंदन लावायचं. तर चंदनाचा आपण किंवा भस्म लावून आपण महादेवाच्या पिंडीला त्याचा 3 असे पट्टे पहिल्या 3 बोटाने आपण ओढायचे आहेत आणि आपल्या मस्तकाला सुद्धा ते भस्म लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर शिवशंकराच्या पिंडीला आपण बेलपत्र सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते बेलपत्र अर्पण करायचं आहे. मग ते कितीही दल तुम्हाला अवेलेबल मिळू द्या, ती त्रिदल मिळू द्या, पाच पानाचं मिळू द्या, अगदी 15-16 पानापर्यंत बेलसुद्धा मिळतं. तर ते बेलपत्र आपण अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करा. त्यांना पांढरी फुलं ही आपण व्हायची आहेत. महादेवांना पांढरी फुलंच आवडतात, त्यामुळे पांढरी फुलं व्हायची आहेत. पांढरी फुलं वाहून तुम्ही धोत्र्याचं फुल जर मिळालं तर धोत्र्याचं फुल व्हा, धोत्र्याचं फळ वाहता आलं तर चालेल, धोत्र्याचं फळ व्हा किंवा बेलफळ सुद्धा जे बेलाच्या झाडाला येतं तर बेलफळ सुद्धा आपण वाहिलं तरी शिवशंकराच्या पिंडीला अगदी उत्तम. आणि तुम्ही उपवासाचे पदार्थ आहेत त्याचा नैवेद्य आपण महादेवांना आपण दाखवायचा आहे. आरती करून घ्यायची. आरतीमध्ये प्रथम आपण गणपतीची आरती करा, नंतर शिवशंकरांची आरती करा, दुर्गेची, त्यानंतर दुर्गा मातेची आरती करा. अशा प्रकारे 3 आरत्या नेहमी करायच्या असतात. आणि त्या आरत्या केल्यानंतर आपण मग त्यांना उपवासाचे फराळाचे पदार्थ याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आपण मग हे तुम्ही अगदी मंदिरात नाही गेला तर घरच्या घरी सुद्धा घरच्या तुम्ही पिंडीला केलं तरी चालेल. आणि रात्री 12 वाजेपर्यंत आपण भजन कीर्तन शिवपूजन आपण नामस्मरण तुम्ही करायचं आहे, जप तुम्ही जपत बसायचं आहे. आणि रात्री 12च्या नंतर शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या विवाहप्रित्यर्थ आपण पिंडीवर पुन्हा आपण अक्षदा, पांढऱ्या अक्षदा आपण वाहून नमस्कार सगळ्या घरातल्या लोकांनी मंडळींनी करायचा आहे. आणि मग आपण शिव आराधना करून, शिवाची पूजा करून, माता पार्वतीची पूजा करून मग आपण आणि सकाळी उठल्यानंतर हा उपवास सकाळी सोडवायचा आहे. तो उपवास पारणा आपण 6 वाजायच्या पुढे आपण तो उपवास सोडवायचा आहे. त्याचा शुभमुहूर्त तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझ्या 8 तारखेला महाशिवरात्र का 9 तारखेला महाशिवरात्र यामध्ये सगळे मुहूर्त मी सांगितलेले आहेत, त्याचा तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. अशा प्रकारे आपण महाशिवरात्रीला शिवशंकरांची आणि माता पार्वतीची पूजा करून घ्या आणि शिवशंकर आणि माता पार्वती यांना प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय, शंभो शिवशंकरा, सांब सदाशिव, उमा महेश्वराय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.